जोर्वे पिंपरणे शिवारात वाळू तस्करांवर मोठी कारवाई, साठ लाख सतरा हजार रुपयांची वाहने जप्त, सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे परिसरात प्रवरा_नदी पात्रातून मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या अवैध वाळू उपशावर तालुका पोलिसांनी निर्णायक कारवाई करत तब्बल साठ लाख सतरा हजार रुपये किमतीची वाहने व साहित्य जप्त केलं. मंगळवार दिनांक तेरा रोजी मध्यरात्रीनंतर पावणे एक वाजण्याच्या सुमारास करण्यात आलेल्या या कारवाईमुळे संपूर्ण तालुक्यात वाळू तस्करांमध्ये मोठी खळबळ उडाली असून त्यांचे धाबे दणाणले आहे. पिंपरणे परिसरातील प्रवरा_नदीपात्रात रात्रीच्या अंधारात फरांडीच्या केनी सहाय्याने नदीपात्रात खोल उत्खनन करून टिप्पर व ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळूची वाहतूक केली जात असल्याची माहिती तालुका पोलिसांना गुप्त खबऱ्यांमार्फत मिळाली होती. या माहितीची खातरजमा झाल्यानंतर पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंके यांनी तातडीने विशेष पथक तयार करून पथकासह पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे, पोलीस कर्मचारी सचिन उगले, धनंजय महाले, बाबासाहेब शिरसाट व सचिन सोनवणे यांनी नियोजनबद्धरित्या घटनास्थळी छापा टाकला. अचानक झालेल्या या कारवाईमुळे वाळू उपसा करणाऱ्यांची धावपळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळावरून अवैध वाळू उपशासाठी वापरण्यात येणारी सर्व वाहने व साहित्य ताब्यात घेतलं. या कारवाईत चाळीस लाख रुपये किमतीचा जेसीबी, दहा लाख रुपयेचा टिप्पर, दहा लाख रुपयांचा ट्रॅक्टर, बारा हजार रुपये किमतीची दोन ब्रास वाळू तसेच पाच हजार रुपये किमतीची लोखंडी फरांडी केनी असा एकूण साठ लाख सतरा हजार रुपये किमतीची वाहने जप्त केली आहेत. सर्व वाहने पुढील कायदेशीर प्रक्रियेसाठी तालुका पोलीस ठाण्याच्या आवारात सुरक्षित ठेवण्यात आली आहेत. या प्रकरणी पोलीस कर्मचारी सचिन सोनवणे यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यावरून पोलिसांनी सूरज संजय पवार, विशाल राजू रणशूर दोघे राहणार घुलेवाडी, ऋषिकांत कारभारी वरपे राहणार कनोली, संतोष पंढरीनाथ भवर राहणार जोर्वे, शशिकांत शिवाजी नागरे राहणार मालुंजे आणि अविनाश अनिल मिसाळ राहणार घुलेवाडी अशा सात जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ए एस उगले हे करीत आहेत. दरम्यान तालुका पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे संगमनेर तालुक्यातील अवैध वाळू उपसा व तस्करी रोखण्यास मोठी मदत होणार असून अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यांवर यापुढेही कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आला आहे. दरम्यान ही कारवाई झालेले ठिकाण हे जोर्वे पिंपरणे या प्रमुख गावांना जोडणाऱ्या पुलाजवळ आहे. हा उपसा माजी आमदारांचा निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या कार्यकर्त्याच्या शेताजवळून सुरू होता. यामुळे हा उपसा माजी सरपंच असलेल्या काँग्रेस कार्यकर्त्याच्या संगनमताने सुरू असल्याचे बोलले जात आहे. काही दिवसापूर्वी पिंपरणे येथे झालेल्या शेतकरी मेळाव्यात संगमनेर तालुक्याचे माजी आमदार यांनी अवैधरित्या वाळू तस्करी रोखण्याबाबत विधान केलेलं असताना दुसरीकडे मात्र त्यांचेच कार्यकर्ते वाळू उपशात सक्रिय असल्याचं दिसून येत आहे. Mahasatta News, संगमनेर.